दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा वृद्धी दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहील असा जागतिक बँकेचा अंदाज. येत्या पंधरा जुलैपासून रेल्वेचं तात्काळ तिकीट आरक्षित करण्यासाठी प्रवाशांना आधार संलग्न ओटीपी नोंदवणं बंधनकारक. गुंतवणूकदारांना फसवणूक टाळण्यासाठी त्यांना अनधिकृत बँक खात्यात पैसे जमा करायला लावण्याचे प्रकार टाळण्याकरता सेबी यूपीआय आयडी सुरू करणार. कोकण, गोवा तसंच दक्षिण भारतात पुढचे तीन चार दिवस जोरदार पावसाची शक्यता. आणि जागतिक कसोटी क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी लंडनमध्ये लॉर्ड्स मैदानावर ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांची लढत सुरू. आणि आता बातम्या विस्तारानं. चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा वृद्धी दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहील असा अंदाज जागतिक बँकेनं वर्तवला आहे. जगातली सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असण्याचा मान भारत या आर्थिक वर्षात देखील कायम ठेवेल असं जागतिक बँकेनं म्हटलं आहे. गेल्या आर्थिक वर्षात औद्योगिक विकास दर कमी झाल्यानं देशाच्या आर्थिक वृद्धिदरात अपेक्षित वाढ झाली नाही, पण बांधकाम आणि सेवा क्षेत्राच्या विकासामध्ये वाढ झाली. ग्रामीण भागात मागणी वाढल्यानं कृषी क्षेत्राच्या वृद्धिदरात वाढ झाल्याचं जागतिक बँकेच्या ग्लोबल इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट्स रिपोर्ट अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे. येत्या पंधरा जुलैपासून रेल्वेचं तात्काळ तिकीट आरक्षित करण्यासाठी प्रवाशांना आधार संलग्न ओटीपी नोंदवणं बंधनकारक असणार आहे. I R C T C app किंवा I R C T C वेबसाईटवरून तात्काळ तिकीट आरक्षित करताना प्रवाशांचा आधार संलग्न ओटीपीची नोंद करणं आवश्यक असेल. रेल्वेनं आज यासंदर्भात पत्रक प्रसिद्ध केलं. याशिवाय ज्या खात्यावरून तात्काळ तिकीट आरक्षित केलं जाणार आहे ते खातं देखील आधार संलग्न असणं आवश्यक असेल. याची अंमलबजावणी एक जुलैपासून होणार आहे. तिकीट खिडकी किंवा रेल्वेच्या अधिकृत एजंटकडून तात्काळ तिकीट आरक्षित करताना तिकीट काढण्यासाठी दिलेल्या मोबाईल क्रमांकावर आलेल्या ओटीपीची पडताळणी पंधरा जुलैपासून आवश्यक असेल. तात्काळ तिकिटांचं आरक्षण सुरू झाल्यावर पहिल्या अर्ध्या तासात रेल्वे एजंटना तात्काळ तिकीट आरक्षित करता येणार नाही असा निर्णय देखील रेल्वे मंत्रालयानं आज जाहीर केला. गुंतवणूकदारांना फसवून त्यांना अनधिकृत बँक खात्यामध्ये पैसे जमा करायला लावण्याचे प्रकार टाळण्यासाठी सेबीनं नवीन प्रणाली विकसित केली आहे. यानुसार अधिकृत बँक खात्याची ओळख दर्शवणारे यूपीआय आयडी सुरू केले जाणार आहेत. शेअर दलालांच्या अधिकृत यूपीआय आयडीमध्ये बी आर के तर म्युच्युअल फंडाच्या अधिकृत यूपीआय आयडीमध्ये एम एफ असा उल्लेख असेल. शिवाय वैध यूपीआय आयडी दर्शवताना हिरव्या त्रिकोणात अंगठ्याचं चिन्ह असेल. यावरून हा यूपीआय आयडी अधिकृत आहे हे ग्राहकांना लक्षात येईल. ऑक्टोबरपासून ही सुविधा सुरू होणार आहे.
कल्याणकारी विकासाकरता सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज म्हटलं आहे. कामगार आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांच्या समाजमाध्यमावरच्या संदेशाला उत्तर देताना प्रधानमंत्र्यांनी सरकारनं सुरू केलेल्या विविध कल्याणकारी योजना जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचतील याची खात्री दिली. भारताचं सामाजिक सुरक्षा कवच गेल्या दहा वर्षांमध्ये एकोणीस टक्क्यांवरून चौसष्ट पूर्णांक तीन दशांश टक्क्यांपर्यंत वाढलं आहे. आयलोस्टॅट या आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या ताज्या आकडेवारीनुसार गेल्या दशकात पंचेचाळीस टक्के वाढ दिसून आली आहे. भारतातले चौऱ्याण्णव कोटींहून अधिक जणांना आता किमान एका सामाजिक संरक्षणाचा लाभ मिळत आहे. सामाजिक संरक्षण मिळणाऱ्या लाभार्थ्यांच्या संख्येच्या बाबतीत भारत आता जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. गेल्या अकरा वर्षांमध्ये पायाभूत सुविधांमध्ये केंद्र सरकारनं केलेल्या क्रांतीमुळे भारताचं नवनिर्माण झालं आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. नवनवीन अत्याधुनिक पायाभूत सुविधांमुळे देशाची एकात्मता आणि मजबूती यात भर पडली असून व्यापार आणि आर्थिक व्यवहार पूर्वीपेक्षा कितीतरी अधिक वेगवान झाले आहेत, असं शहा यांनी नमूद केलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज दोन रेल्वे प्रकल्पांच्या दुपदरीकरणाला मंजुरी दिली. झारखंडमधला कोडरमा बारकाकाना आणि कर्नाटकातल्या बल्लारी ते आंध्र प्रदेशातल्या चिकजाजूर या मार्गाचा यामध्ये समावेश आहे, असं माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. या दोन्ही प्रकल्पांसाठी सुमारे साडेसहा हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. येत्या तीन वर्षात हे काम पूर्ण होईल, असं ते म्हणाले. विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत कृषी विज्ञान केंद्र परभणी आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या वतीनं परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा तालुक्यात आव्हाई इथे शेतकरी संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना स्थानिक पातळीवर पिकणाऱ्या नगदी पिकांविषयी शास्त्रज्ञांनी संपूर्ण मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाविषयी परभणीचे शेतकरी जळबाजी बुचाले यांनी अधिक माहिती दिली.
आमच्या गावामध्ये आज कृषी संकल्प अभियान अंतर्गत विद्यापीठातील शास्त्रज्ञ तसे कृषी विज्ञान केंद्र येथील शास्त्रज्ञ येऊन आमच्या शेतामध्ये आम्ही अगोदर जे काही दुकानदार आम्हाला सांगत होते खत वापरायचा, ते जास्त प्रमाणात खत वापरीत होतो, पण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला यांनी सांगितलं की कमी खत वापरून कमी खर्चामध्ये जास्त कसं उत्पन्न घेता येईल ही माहिती भेटली.
कृषी विभाग सांगली तसंच आत्मा प्रकल्प सांगली यांच्या संयुक्त प्रयत्नातून मिरज तालुक्यात शिपूर इथंही कृषी संकल्प अभियान आयोजित करण्यात आलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मान्सून साधारणपणे येत्या आठवड्यात सक्रिय होईल. गोवा, कोकण तसंच दक्षिण भारतात काही ठिकाणी बारा ते सोळा या कालावधीमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मराठवाडा, छत्तीसगड, अंदमान निकोबार, तामिळनाडू तसंच पुद्दुचेरी, कराईकल आदी भागात विजांच्या कडकडाटासह जोरदार वारे वाहतील, तर देशाच्या वायव्येकडील भागात तसंच पश्चिम हिमालयीन प्रदेशामध्ये उष्णतेची लाट असेल अशी शक्यता भारतीय हवामान खात्यानं वर्तवली आहे. जागतिक कसोटी क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी आज लंडनमध्ये लॉर्ड्स मैदानावर ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांचा सामना सुरू झाला. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. ऑस्ट्रेलियाची सुरुवात खराब झाली. त्यांचे आघाडीतल्या फळीतले फलंदाज झटपट बाद होत गेले. उपहारापर्यंत त्यांनी चार गडी गमावून सदुसष्ट धावा केल्या. सलामीवीर उस्मान ख्वाजाला भोपळा देखील फोडता आला नाही. मात्र त्यानंतर स्टीव्हन स्मिथनं ब्यू वेबस्टरच्या साथीनं डाव सावरला. स्मिथ सहासष्ट धावा करून बाद झाल्यानंतर वेबस्टरनं दमदार फलंदाजी सुरू ठेवली. चहापानापर्यंत ऑस्ट्रेलियानं पाच बाद एकशे नव्वद धावा केल्या. शेवटची बातमी हाती आली तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या सहा बाद एकशे ब्याण्णव धावा झाल्या होत्या. विम्बल्डन स्पर्धेतली गतविजेती बार्बरा क्रेसिकोवा हिला W T A five hundred स्पर्धेच्या महिला एकेरीत पराभवाचा सामना करावा लागला आहे. स्लोवाकियाच्या रिबेका स्लमकोवा हिनं तिचा सहा चार सहा तीन असा पराभव केला. बार्बरानं चांगली सुरुवात केली होती, मात्र सव्वा तास चाललेल्या या सामन्यात अखेर रिबेकानं तिला हरवलं. भारत सरकार इटालियन कंपन्यांसाठी होम अवे फ्रॉम होम या संकल्पनेवर आधारित समर्पित औद्योगिक विकास वसाहती विकसित करणार आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी इटली दौऱ्यादरम्यान ही माहिती दिली. राज्यात या वसाहतींसाठी रायगडमधलं दिघी आणि छत्रपती संभाजीनगर इथल्या ऑरिक सिटीची निवड करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील ऑरिक सिटीचा विस्तार सुमारे आठ हजार एकरांपर्यंत करण्याचा प्रस्ताव सरकारनं तयार केला असून या विस्तारीकरणात इटालियन कंपन्यांसाठी स्वतंत्र क्लस्टरची रचना केली जाणार आहे. इथे होणाऱ्या गुंतवणुकीमुळे स्थानिकांना रोजगाराच्या संधी मिळतील तसंच पायाभूत सुविधा अधिक विकसित होतील असा विश्वास वर्तवला जात आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा वृद्धी दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहील असा जागतिक बँकेचा अंदाज. येत्या पंधरा जुलैपासून रेल्वेचं तात्काळ तिकीट आरक्षित करण्यासाठी प्रवाशांना आधार संलग्न ओटीपी नोंदवणं बंधनकारक. गुंतवणूकदारांना फसवून त्यांना अनधिकृत बँक खात्यात पैसे जमा करायला लावण्याचे प्रकार टाळण्यासाठी सेबी युपीआय आयडी सुरू करणार. कोकण, गोवा तसंच दक्षिण भारतात पुढचे तीन चार दिवस जोरदार पावसाची शक्यता. आणि जागतिक कसोटी क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी लंडनमध्ये लॉर्ड्स मैदानावर ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांची लढत सुरू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.